तर नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आता बहिणीच्या घरी आणि बहिणीच्या घरी आलेले आहे. बघा, बहिणीनं आणलेलं आहे चिकन. आधीची तयारी चालू आहे चिकनची भाजी बनवायची. आणि आमच्या घरचे मंडळी काय करते बघा, हे बघा पोळ्या बनवू लागली. इकडे पाय, इकडे पाय, भाजी बनवशील का?
बना तुम्ही तुम्ही बना.
हा, तर मंडळी आज चिकनची भाजी आमची घरची घरवाली बनवणार आहे.
घेरवाली हात ती का वय
हा,
हात ती का
तर पोळ्या बनवून राहिली आणि ही आमची बहीण आहे, तिची तयारी चालू आहे आता. कोणता मसाला आहे?
मसाला का?
हा,
धणे, खोबरं, डाळ, फुटाणे.
काळा मसाला आहे का?
हा, काळा मसाला.
तर मंडळी आता चिकन आणलेलं आहे आणि आपण आज तिथं मुक्कामी थांबलेलो आहे आज बहिणीची इथं. आणि आज जेवणाचे एकदम बेस्ट पद्धतीनं होणार आज जेवण.
वय मटण मेवण्या आणलं बहिणी.
आणि आमची भाशी काय म्हणते बाई, काय बोल ना आता.
आता राम राम.
उकळे रे काय घरी आई, एवढा रस्ता काही सुधरत नाही भाऊ तुमचा. हा जरा
आई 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 आई
मम्मी फोकस बना, मम्मी फोकस.
आणि
तर मित्रमंडळी हे बघा, हे आमचे सगळे. कोण आहे तुम्ही?
मी माझी बहीण, मी माझी मी सानू, ही तनू, ही
हा कोण आहे
तिचं नाव मला माहित नाही.
मग?
आणि तुम्ही सामान.
अ, कोण आहे तुम्ही? ही कोण आहे?
माझी बहीण, छोटी बहीण आहे, तिचं नाव आहे तनू.
कोण आहे तू? हा हा
धन्यवाद.
तुझं नाव काय व? ओय पोरी, तुझं नाव काय आहे?
तनू.
काय नाव तुझं?
तनू.
तुझं नाव काय आहे?
य चला श्रेष्ठ.
तुझं नाव काय आहे? नाही, बोलत नाही का तू? <laughs> तर मित्रांनो हे बघा, तर मित्रांनो आपण आज बेस्टपैकी भाजी बनवणार आहे आणि आपण खाणार आहे आज. औ काय नाही कापताना कापताना. तर मित्रांनो बघा, दाजीने आणले मटण आणलेलं आहे आता, ते आता दाजी कापत बसले. का हो, मला अर्धा किलो मटण आणलं आणि त्याच्यात कापू राहिले.
बोला ना. बाबा एक किलो आहे ना बाबा, एक किलो आहे ना.
हा अरे बारीक बारीक फोडी कोणाच्या घाशात घालायच्या? बघा मित्रांनो हे बघ फोड. हा हे कोणाच्या नरड्यात घालायच्या एवढ्या एवढ्या?
हे घ्या मोठाले, हे घ्या मोठाले, मोठाले घ्या, मोठाले घ्या.
अर्धा किलो घेऊन चालले आणि त्याच्यात येऊ शक बारीक बारीक फोडी करून राहिली.
एक किलो, एक किलो, एक किलो, एक किलो आणलेलं आहे.
हा एक
तुम्ही होती संघ घेताना.
बघा मित्रांनो, चालले अर्धा किलो घेऊन सनी.
हे बा बस करा मोठाले.
हे बघ.
हे बा एक किलो हे. काय तुम्ही बी एक किलो आणलेलं आहे ते.
हा
तुम्ही होते संघ आणायला.
सोबत कोण होता आणायला?
तर मित्रांनो खरंच एक किलो घेऊन आलेले आहे.
तुम्हीच होते ना? किती घेतलं?
आणि कसं आहे,
त्यांची
आणि आता आपल्याला याची भाजी बनवायची बेस्टपैकी.
या मंडळी
तर मंडळी हे बघा आमचे मित्रमंडळ सगळे कसे आहेत?
छान.
हा, काय खायचं आपल्याला?
मटन.
कोणी केलं?
मोठे पप्पानी.
अरे अरे, अवघडच होतं तुम्ही.
आणि ही कोण आहे ही बारीक
ही तनु माझी बहीण.
परी.
कोण आहे तू?
बोचरे.
तनु माझी बहीण.
ही पोरगी बोचरे आहे.
तर मित्रांनो, आम्ही आज इथं मुक्कामी थांबलो होतो आणि बघा सगळ्याचा आनंद कसा आहे,
तुला मार खायचं. छान आहे.
छान. <laughs> तर दाजी लावले आता बारीक बारीक फोडी करणार चालू, कारण दाजीला माहिती आहे आता पुरणार नाहीये,
झालं ना, झालं ना, हे काय कापलं ना.
पुरण.
खाणारे बकासूर आहे.
बकासूर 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 एक किलो खाते बकासूर.
सगळे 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 खाणारे बकासूर आहे, त्याच्यामुळे दाजीने बारीक बारीक फोडे केलेले आहे.
सगळ्या लोकांनी सांगितलं,
या मंडळी मग खायला मटण.
सगळ्या लोकांनी सांगे, सगळ्यांनी सांगे.
तर मंडळी या मटण खायला मग आता आता भाजी कशी बनणार?
हा हा, आजकालचे येतो.
हा
तर म्हणतो तर म्हणतो आजकालच्या बाया बी खायला लागल्या
गोल कट करून गोल.
हा
ते कट करून ते करते.
चिकन
हो.
आणि ते बी चांगलं असन.
रस्सा रस्सा कसा कसा
हा, पोळी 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 राहील ना.
पोडी पोडी.
आधी तू तर खात नाही ना मटण?
नाही.
नाही मग कसे मटण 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 मटण
अरे पडणार
आधी मटन नाही खात.
नाही खात.
बाहेर तू.
थोडस.
तर मित्रांनो हे बघा चिकन उकडायला टाकू राहिलो आपण आता.
हो का?
तेल टाकलं पहिले, आता
काकीचा नंबर लागला.
तापलं का तेल?
पप्पाचा जसा नंबर लागला तसा काकीचा नंबर लागला.
नंबर लागले.
हो.
What mummy, what mummy.
तेल तापायला ठेवले आता. काय टाकलं?
काय? ए, त्याला
काय टाकलं?
मीठ आणि हळद, मीठ आणि हळद टाकली त्याच्यामध्ये.
हां
आता ते गरम झालं,
आता
आता चिकन टाकायचं त्याच्यामध्ये. चिकन टाकून टाकून थोडंसं काढून घ्यायचं.
थोडं एक काम कर ना, अद्रक अद्रक लसूणचं पेस्ट टाकलं
याच्यामध्ये
आहे का तयार?
तयार करावं लागेल.
मग ते टाकलं. तर मित्रांनो बघा आता उकडायला टाकू राहिले चिकन.
पळी घेऊ.
बाई.
ए साई.
तर मित्रांनो, आज आम्ही बनवत आहात भाजी.
तर मित्रांनो, हे बघा, आता चिकन शिजवणं चालू आहे. अरे शिजलं की नाही? कधी शिजत?
दोन शिट्टी, दोन शिट्टी मध्ये.
हा.
दोन शिट्ट्या.
लई टाइम झाला ना आता.
झालं झालं.
तांबीला पाणी देऊन.
एका मिनिटात झाली एक.
अरे आता पोटात कावळे वाढू राहिले.
झाली झाली झाली.
तू काय पाहती? हा, आवा ना लवकर लवकर. पोळ्या हे बघा, पोळ्या बनवून राहिले. हा? अरे जीवर आल्यासारखं नको करू ना. मग बाय येड आमचं.
मार डाला.
कोंबडी को मार डाला.
अरे कोणाला मार डाला? हा.
मैं को मार डाला.
जंगल जंगल पता चला है चड्डी जो है कि पुतला है पुतला.
ए आधी देंगे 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 देंगे.
जंगल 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 जंगल.
अरे किती वेळ लागेल अजून आता?
नाही नाही, थोडा वेळ सबर करा.
हा.
तुम्हाला जेवायला येत असलं तर या मंडळी, पण मटण कमी या.
चार शिट्ट्या झाल्या, चार शिट्ट्या.
झालं.
झालं, उकडलं मटण खायचं का या?
झालं का?
या मंडळी मटण खायला, या मटण खायला मस्त पैकी टेस्टी नाही.
तू खातो, तू खातो का? मग शिजला का?
आता मटण शिजलं आहे.
काय माहित शिजलं का नाही. चालू दोन शिट्ट्या.
हा.
दोन शिट्ट्या मारल्या त्या.
ए, ते पोरं दे ना मंगळ.
झालं का नाही झालं? काढा तुमच्या हाताने.
आता दाजीत काम झालं, आता चोरून चोरून पीस काढत काम चालू झालं आता. हा, चोरून चोरून पीस काढून राहिले.
ते लहान बाळ राहते.
नाही, आम्हाला फक्त रसा रसाच लागतो, पीस नाही लागत आम्हाला.
लहान बाळ राहते.
नाही, आम्हाला रसा रसाच लागतो, पीस नाही लागत आम्हाला.
तिथं बाहेर तर काढून द्या, शिल्लक पाहा लागणार ना.
हे बा, दाजी तयार चालू झाली आता, पीस पीस काढून घ्यायची.
टेस्ट पाहायला लागेल त्याची, शिजलं का नाही, कच्चं राहतं.
हा का?
पाहुण्याला ते कसं आहे, कच्चं खावा खावा आलं म्हणलं ताण होतो.
नाही नाही, आम्हाला पण रस्सा बी चालवतो फक्त. ते पण ते पण
झाला असेल कदाचित.
गाळ गाळ घालू गाळ घालू.
हम्म? काय झालं? दोन दिवसात तयार दोन
तुम्हाला शिवी ऐकायला.
हा?
बस ना, बस ना, आता बस ना.
रसा घेऊ लागतो पोरीला. बस का? थांब, थांब, थांब.
चालत चालत.
घे, घे, चमचा दे.
तर मित्रांनो, हे बघा, आता भाजी तयारी चालू झाली आहे. काय ते
कसं आहे?
आमचं मटण.
एक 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 पीस काढ, एक एक पीस.
हम्म? तेच काढ तुला काढ नको वाळा झाला.
हा, एकच काढ, एक पीस. येस.
बस का?
तर मित्रांनो, हे बघा, आपली भाजी आता झालेली आहे.
अजून थोडं पाणी टाक.
एक नंबर भाजी झाली. कोंबडीचा पीस आणि मागं भाजी बनवून चालू आहे. कोंबडीचा पीस खातो गेला.
या मंडळी मटण खायला. लगेच जास्त नाही खायचं.
तर मित्रांनो, या जेवायला.
मटण टाकायचं का?
चिकन एक नंबर झालेलं आहे. तर सगळे जेवायला बसलेले आता,
भरून गेला.
सगळे जेवायला बसलेले आणि भाजी एक नंबर झाली आहे. त्यामुळे आता दाखवतो. चला, नाही जेवण करतो, नंतर दाखवतो तुम्हाला.